Shivsena Mahavikas Aghadi आणि शिवप्रेमींच्या वतीने दिनांक अठ्ठावीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्याच्या निषेधार्थ, शासनाच्या निषेधार्थ त्यामध्ये पुतळा उभारण्यासाठी ज्या ज्या यंत्रणा होत्या त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी ठेवून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्यानिमित्त महाविकास आघाडीचे दोन्ही विरोधी पक्षनेते सन्माननीय वडेट्टीवार, सन्माननीय अंबादास दानवे साहेब, सन्माननीय शिवसेनेचे सचिव विनायकजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे जयंतजी पाटील साहेब, युवा नेतृत्व सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी घटनास्थळी पाहणी करून या मोर्चामध्ये सहभागी होणार होते. परंतु कालचा जो अनु जो प्रकार होता तो या ठिकाणी सन्माननीय आदित्य साहेब या ठिकाणी घटनास्थळी पोचल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय खासदार नारायण राणे यांनी ठाकरेंना अडवण्याचा कुठेतरी प्रयत्न, केविलवाना प्रयत्न या ठिकाणी केल्याचं काल दिसून आलं. आणि हा त्यांचा नियोजित कट होता की कुठेतरी ठाकरेंना हे केल्यानंतर आपल्याला कुठेतरी मंत्रिपद मिळेल, आपल्याला आपल्याला कुठेतरी मोदी शहांच्या पुढे मिरवता येईल, अशा पद्धतीचा कट या ठिकाणी सन्माननीय आदित्य साहेबांच्या विरोधात या भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय नारायण राणे असतील, त्यांचे चिरंजीव निलेश राणे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांचा होता. परंतु कालचा हा प्रयत्न सर्व शिवसैनिकांनी मोठ्या हिमतीने, ताकदीने या ठिकाणी मोडून काढला. त्या सर्व शिवसैनिकांचं, सर्व शिवप्रेमींचं निश्चितपणे मी या ठिकाणी अभिनंदन करेन. कारण शिवसैनिक काय असतो हे काल स्वतः नारायण राणे यांनी याची डो डोळा आणि याची देही पाहायला मिळालं. खरं तर या ठिकाणी आदित्य साहेबांना अडवण्याचं कामच नव्हतं. आमचा दौरा या ठिकाणी नियोजित बारा वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार होतो, घटनास्थळाची पाहणी करणार होतो आणि त्या ठिकाणाहून मोर्चामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी निषेधार्थ शांततेत मोर्चा काढण्याचं काम या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठरलं असताना कुठेतरी या मोर्चाला गालबोट लागलं पाहिजे, कुठेतरी मोर्चाला रद्द झाला पाहिजे, कुठेतरी मोर्चाच्या समारंभाची सभा रद्द झाली पाहिजे, हे धोरण लक्षात ठेवून या ठिकाणी निश्चितपणे पोलिसांना हाताशी धरून, खरं तर पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे होतं. दोन विरोधी पक्षनेते या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये येत होते, इतर सन्माननीय मंत्री येत होते, आमचे युवा सेनेचे प्रमुख आणि माजी पर्यावरण पर्यटन मंत्री सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब या ठिकाणी येत होते. हे येत असताना त्या ठिकाणची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं होतं. तरी पण सुद्धा गृह खात्याकडून मला तर वाटतं फडणवीस सानीच पोलिसांना असे आदेश दिले असावेत की या ठिकाणी नारायण राणेंची मनमानी, ते जे काही करतील ते त्यांना करू द्यावं. त्यांनी ठरवलं असतं तर क्षणार्धात दोन मिनिटांमध्ये त्यांना त्या गेटच्या बाहेर घेऊन जाऊ शकले असते, परंतु तसं घडताना काल या ठिकाणी दिसलं नाही आणि प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी त्याच ताकदीने उभा होता. नारायण राणेंचा समतोल या ठिकाणी ढासळताना दिसत होता आणि त्याचमुळे काल त्यांनी एक वक्तव्य केलं की या ठिकाणी घरात घालू घरातून घालून घरात घुसून प्रत्येकाला आम्ही ठार मारू, आणि याचं चि-, चित्रफीत या ठिकाणी एबीपी माझाने प्रसिद्ध, प्रसिद्ध केलेली आहे. आणि त्यामुळे माझा इतिहास तुम्हाला माहिती आहे का हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी विचारलं. खरं तर कालच्या लोकसभेमध्ये आज ज्या मतदारांनी त्यांना मतदान केलं त्यांना पश्चाताप होत असणार, कारण मला शेवटचं मत म्हणून भावनिकतेने त्यांनी ते मत मागितलं होतं, माझं शेवटचं इलेक्शन आहे, आणि त्या भावनेतून काही मतदारांनी त्यांना त्यांच्या पारड्यात जास्त मताची तिजोरी या ठिकाणी दिली होती. परंतु त्यांचा हा स्वभाव आज आपल्याला या ठिकाणी दिसून आला की किती शेपूट नळीमध्ये जरी घातलं तरी ते वाकडं ते वाकडंच असतं, हे आजच्या या कृतीतून त्यांच्या दिसून आलं. आणि पुन्हा एकदा हे खासदार झाल्यानंतर जो जिल्हा दहा वर्ष शांततेमध्ये होता, सन्माननीय संसदपटू खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, यांच्या माध्यमातून विकासात्मक गंगा या ठिकाणी चालू होती. परंतु आज हे आल्यानंतर मात्र पुन्हा एकदा राडे संस्कृती या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण जिल्ह्याने पुन्हा एकदा ही राडे संस्कृती पाहिली, महाराष्ट्राने राडे संस्कृती पाहिली. अशा या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि त्यांनी कितीही राडे करावेत, त्यांनी प्रत्येकाच्या घरात घुसून त्यांचा खात्मा करण्याचा या ठिकाणी सांगितलं. खरं तर ते एखाद्याचा खात्मा करू शकतात, कारण त्यांचा तो स्वभाव गुणधर्म आहे. गेल्या राजकारणाच्या काळामध्ये या ठिकाणी गेलेले आहेत आणि हे कोणामुळे गेले आहेत हे संपूर्ण चित्रफीत या ठिकाणी सभागृहामध्ये आताचे गृहमंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाचून दाखवलेली आहे. ते एखाद्याचं कुंकू पुसू शकतात, एखाद्याला मुलाच्या खात्मा करून त्याला आईपासून वेगळं करू शकतात, एखाद्या बहिणीवर हल्ला करून एखाद्या भावापासून त्याची बहीण तोडू शकतात, एखाद्या पत्नीवर हल्ला करून एका नवऱ्यापासून त्याची ताटातूट करू शकतात. परंतु पुनश्च ते एकाही ज्यांनी त्यांनी ज्या जी कृत्य केले आहे त्या एकालाही आजपर्यंत त्यांनी ते मिळवून देऊ शकले नाही, ही मात्र या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पैसा, पैशातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण आणि या राजकारणासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात हे आज यांनी त्यांनी जनतेला दाखवून दिलंय. त्यामुळे येणारा काळ हा काळच ठरवणार आहे की या ठिकाणी त्यांची परिस्थिती कशा पद्धतीने होईल. ही मालवणची जनता, या सिंधुदुर्गातली जनता भारतीय जनता पार्टीच्या या गुंडांना, या गुंड प्रवृत्तीला कधीही थारा देणार नाही असा माझा ठाम विश्वास. प्रमाणे या मोर निषेध मोर्चाच्या अनुषंगाने शिवप्रेमींनी, सर्व व्यापारी बंधूंनी, सर्व मच्छीमार बांधव, समाजसेवी संघटना यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी बाजारपेठ बंद ठेवण्याचं काम केलं, आपले कामधंदे बंद ठेवण्याचं काम केलं आणि या मोर्चामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल त्या सर्व संघटनांचे या ठिकाणी निश्चितपणे आम्ही नागरिकांचे आभार व्यक्त करतो. आणि असंच पाठबळ तुम्ही ज्या ज्यावेळी आमच्या ताकदीशी राहिला तर या झुंडशाहीसाठी, झुंडशाही विरोधात आणि दहशतवादाविरोधात निश्चितपणे आम्ही लढण्याचं बळ आम्हाला मिळत राहील. शिवसेना नेते सन्माननीय संजयजी राऊत साहेब हे उद्या दिनांक तीस रोजी या ठिकाणी घटनास्थळी या ठिकाणी येणार आहेत. त्या घटनास्थळाची ते पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर आमच्या तालुका कार्यकारिणीच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहून समर्थ हॉल कोळंब या ठिकाणी उपस्थित राहून ते आम्हा सर्व शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील.
त्यामुळे मी सर्व आमच्या पदाधिकारी तुमच्या माध्यमातून शिवसैनिक आणि तालुका कार्यकारिणीचे सर्व सदस्य यांना मी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं तुमच्या माध्यमातून आवाहन आवाहन करतो.